Solapur जिल्ह्यात आज दिनांक 3 रोजी सकाळी 11 वाजून 22 मिनिटांनी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. याबाबतची माहिती राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्राने एक्सवर पोस्ट करत दिली आहे. सांगोला येथे भूकंपाचे केंद्रबिंदू असल्याची माहिती असून पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढा येथे 2.6 रिश्टर स्केल तीव्रतेचे धक्के जाणवले. दरम्यान या धक्क्यामुळे कोणत्याही पद्धतीची हानी झालेली नाहीये. काही दिवसांपूर्वी म्यानमार येथे मोठ्या तीव्रतेचा भूकंप झालेला असून सुमारे 3000 जणांचा बळी गेलाय. हा भूकंप 5 किलोमीटर खोलीवर झालेला असून याची तीव्रता कमी असल्यामुळे कोणतीही जीवित अथवा वित्तहानी झालेली नाहीये. सांगोला तालुक्याच्या सीमेवर असलेल्या सांगली जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्येही हे भूकंपाचे धक्के जाणवल्याचे सांगितले जाते. 1993 मध्ये किल्लारी येथे झालेल्या भूकंपावेळी सोलापूर जिल्ह्यातही भूकंप झाला होता. त्यानंतर आज सकाळी सोलापूर जिल्ह्यात भूकंप झालाय. सांगोला तालुक्याच्या शेजारीच असलेल्या पंढरपूर व मंगळवेढा तालुक्यातही हा भूकंप जाणवल्याचे सांगितले जात आहे. सांगोला हे भूकंपाचे केंद्र असल्याचे निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.